नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's Kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण मटर पनीरची भाजी खूप सोपी आणि साध्या पद्धतीने कशी करायची ते बघणार आहोत. बघू शकतात फ्रेंड्स, खूप सुंदर होती ही भाजी, खूप अशी खमंग होती. चला तर मग बघूया आजच्या रेसिपीला.
फ्रेंड्स, इथे मी टोमॅटो घेतलेला आहे, भाजलेला कांदा घेतलेला आहे, भाजलेलं खोबरं घेतलेलं आहे, आल्याचे थोडे तुकडे घेतलेले आहेत आणि लसूण घेतलेला आहे. हे आता आपण पहिले सगळ्यात आधी आहे ना टोमॅटोची प्युरी करून घेणार आहोत. इथे ही आपण टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे फ्रेंड्स. बाकी इथे लसूण, आलं, खोबरं आणि कांदा हे दळून घ्यायचं आहे. इथं हा मसाला आपण दळून घेतलेला आहे. कापून घेत पनीर कापून घेतलेले आहे फ्रेंड्स. एक एक पनीर इथे कापून घेतलेले आहे. एक एक इंचाचे असे काट कट करून घ्यायचे आपल्याला. एक एक इंच हे पनीर इथे एक एक इंचाचे असे कट करून घेतलेले आहे, बघू शकतात. इथे एक ग्रीन पीस घेतलेले एवढे. इथे आपण थोडेसे हे पनीर तळून घेणार आहोत, नॉर्मल ब्राऊन रंग येईपर्यंत. पाहू शकतात फ्रेंड्स, हे पनीर खूप जास्त तळायचे नाही आपल्याला, जास्त तळल्याने पण ते वातड होतात. नॉर्मली फक्त डीप फ्राय नॉर्मल ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. थोडेसे ग्रीन पीस पण तळून घेणार आहोत. हा मसाला छान परतून घ्यायचा आहे इथे आपल्याला जवळजवळ पाच मिनिटं. छान तेल असं बाजूने यायला लागलेलं आहे. आता याच्यामध्ये ना आपण टोमॅटो प्युरी घालणार आहोत. हे मसाले भाजत असताना याच्यामध्ये थोडा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. आणि इथं आपण आहे ना फ्रेंड्स, इथे काळा मसाला घेतला आहे तीन चमच. हा मटर पनीर मसाला आहे, हा पण तीन चमच घेतला आहे. हा इथे ना लाल मसाला आहे दोन चम्मच आणि थोडीशी हळद घेतलेली. मटर पनीर मसाला, लाल मसाला आणि हळद. आता हे छान मिक्स करून घ्यायचे. मसाले टाकून दोन मिनिटं छान परतून घ्यायचे. फ्रेंड्स, इथे ना आपण दोन तीन आहे ना पनीरचे पीस घेतलेले होते, ते मिक्सरमध्ये छान दळून घेतले आणि त्याची प्युरी करून घेतलेली आहे. त्या प्युरीने काय होतं की पनीरच्या भाजीला छान असा घट्टपणा येते. आता आपण जे मसाले टाकले त्याच्यामध्ये ही प्युरी टाकून घेणार आहोत आणि दोन मिनिटं परतून घेणार आहोत.
मिक्स करून घ्यायचं आहे. नॉर्मली इथं पाणी टाकून घेतलेले आहे. छान असं तेल आलंय बाहेर. ही ग्रीन पीस ग्रीन पीस टाकणार होत आता, बघू शकतात, आणि मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर. ही पाच दहा पाच दहा मिनटे ही छान उकळी येऊ देणार होत आता आईला. मग पनीर घालू. भाजीला छान उकळी आलेली आहे. आता इथं आपण पनीर सोडून घेणार आहोत. याच्यात पनीर टाकून घेतलेले आहे. पनीर टाकून पनीर टाकून पाच मिनटं परत एक उकळी येऊ द्यायची आहे. वास खूप छान येतोय हिचा, सुगंध खूप मस्त येतोय, बघू शकतात. खूप अप्रतिम दिसते, खायला पण तशी स्वादिष्ट लागते. ही खूप साधी आणि सोपी रेसिपी बनवलेली आहे फ्रेंड्स मी. तुम्ही कशा पद्धतीने मटर पनीर बनवतात नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.